कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या रोजगार मेळाव्यात अनेक नामांकित कंपन्या तसेच व्यवसाय देणाऱ्या संस्था या सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पुन्हा एकदा कर्जत खालापूर मतदारसंघातील युवकांनी जास्तीत जास्त या रोजगार मेळाव्यात सहभागी होऊन रोजगार मिळवावा असे आवाहन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की 2 वर्षामध्ये प्रचंड नुकसान 2.5 वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या. या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।